काय करू माहिती आहे का, याच्यात आहे ना डगरे टाकू आणि काय माऊला सांगू आम्ही हे आणले चॉकलेट. हा इकडे मागे डेकोरेशन रेडी झालंय आणि आरती देखील रेडी झाली आणि कायराने आणले झुंबू चिक्कू लाईट आणि इकडे दीदीकडे आहेत फुलं. आणि आता आम्ही करणार आहोत फोटोशूट. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आजचा ब्लॉग संडे निमित्त बनवतोय कारण आज संडे आहे, सो त्यामुळे. आणि सकाळ सकाळी मस्त मम्मीने दिले आपल्याला इकडे जेवायला. जेवायला आज आहे चिकन, चिकनसोबत पापड तुम्ही खाऊन बघा, नेक्स्ट लेवलची मजा आहे. इथे घरामध्ये थोडा पसारा पडलाय, सो त्यामुळे ते मी इग्नोर करतोय, तुम्हाला दाखवत नाही. आणि इकडे आमची दीदी देखील आली आहे आणि सर्व गाद्या वगैरे काढल्यात आम्ही, साफसफाई चालू आहे कारण मंगळवारी आपल्या घरामध्ये एक कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम देखील मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या त्याची अनाउन्समेंट होणार आहे, तुम्हाला आमंत्रण निमंत्रण सर्व काही इन्व्हिटेशन वगैरे मी देणार आहे. आणि इकडे दीदी बसली आहे, दीदी आली आहे आणि कोणतंही काय काम असल्यावर दीदी काम करायला येते, पूर्ण साफसफाई वगैरे दीदीच सांभाळते. सो त्यामुळे आता मस्त जेवण करून घेतो. सकाळ सकाळी जेवण केल्यानंतर आपल्या अंगामध्ये ताकद देखील येते. कायराला व्हिडिओमध्ये नाही घेतली ना म्हणून रडत होती ती, तिला व्हिडिओमध्ये का नव्हतं घेत कारण तिने कपडे नव्हते घातले त्यामुळे.
जा आता आता बोल, आता बोल तुला तुला काय बोलायचं सांग.
आता ती आपल्याला गाणे बोलून दाखवणार आहे. कायरा
नाही, मी सांगणार आहे तुम्हाला आमच्या घरात काय कार्यक्रम आहे. चल चल सांग पटकन, चल.
कायरा ये सांगे, ये लवकर आता.
तुला फ्रॉक कशासाठी घेतले काय रा?
लोक कशाला आणली तुला माऊचे?
सांग पटकन,
आता बोलये ना, मग अशी रडत होती ना, घेत नव्हतं तर.
कशासाठी फ्रॉक घेतले सांग.
आ
आता बघा व्हिडिओ कट करीन मामा.
ये तू झाली मग बोलायला.
मग
भाचोबा आलाय आमचा आणि ही बांजी.
सांग आता तो मामाला काय कार्यक्रम आहे आपल्या घरी,
काय आली तू सांग, काय आली?
ये इकडं कायरा.
जा सांग.
इकडे मम्मी बघा, मम्मीच्या चेहऱ्यावर नुसती खुशी खुशी का माहोल हाय रे.
चलो
इकडे बनवते मम्मी भाजी वाटाण्याची. मम्मी हा, आमच्या घरात दोन व्हेज आहेत आणि मम्मी नॉन व्हेज, मी नॉन व्हेज, दीदी नॉन व्हेज, जीत नॉन व्हेज.
आरतीला ना पप्पाला.
तर काय जेवण वगैरे करून आता मी चाललोय गावामध्ये. भाई बिल्डिंगमध्ये राहायला ना खूप कंटाळा येतो भाई, आपल्याला आधीच फिरायची सवय आहे आणि या बिल्डिंगमध्ये ना पूर्ण कोंडल्या कोंडल्यासारखं राहतं. आणि इकडे समोर देखील बिल्डिंगचं काम चालू आहे. भाई कसं लोक राहतात एवढे वर्ष वर्ष एका बिल्डिंगमध्ये भाई, त्यां ज्यांना शांत लाईफ जगायची आहे ना ते त्यांच्यासाठी एक नंबर आहे बिल्डिंग टाईप एरियामध्ये राहायला. परंतु आपण गावाले लोक भाई आपल्याला काही फिरायची सवय असते आधीच, सो त्यामुळे याच्यामध्ये कोणत्या कोणत्यासारखं होतं. सो तर जातो गावामध्ये, आपले लालूला काढले.
गाईज, मी आता आलोय आमच्या घरावरती आणि घरावरती बघा किती काम झालंय. हे बघा, एवढे सारे कोलम बनवलेत त्यांनी आणि अजून तिकडे त्या कोलमचं काम चालू आहे. खरी रेती वगैरे वरतीच आणून ठेवले, कारण वरनं माल सप्लाय करायला जमत नाही. इथेच माल बनवून डायरेक्ट त्या कोलममध्ये टाकला जातो आणि त्यानंतर अशा प्रकारचे कोलम उभारले जातात. हे बघा, एवढे सारे कोलम उभारलेले आहेत आणि याच्यावरती असणार आहेत नानी संचा. आता हा जो स्लॅब पडतो ना, हा नानी संचा, इथे नानीसा असणार आहेत, त्याच्यावरती आपण असणार आहोत. आणि हा पूर्ण एरिया हे बघा, इथनं गेले ते टोरणची लाईट्स होत्या, त्यामुळे त्यांना थोडं सपोर्ट देऊन थोडं लांब केलं आहे, कारण कामामध्ये व्यत्यय नाही यावं म्हणून त्या करता त्यांना सपोर्ट देऊन त्या साईडला ढकललेलं आहे. आणि हा आंबे बघा, टन टडान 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 टडान. व्ह्यू बघा ना, व्ह्यू बघा ना, रापचिक व्ह्यू झालाय आज. इकडे बघा, एवढ्या कडक उन्हामध्ये देखील काम चालू आहे. भाई धूप कितनी है रे, बहुत धूप है रे, और बारिश गिरी इस वजह से बहुत गर्म हो रही है. इकडे बघा, पूर्ण घामाने घामाघूम झाला आपला भाऊ आणि दोघे जण इथे वरती काम करतात. हा एक है. भाई नाम क्या है तुम्हारा?
पिंटू.
पिंटू सेठ. इसको क्या बोलते हैं? कॉलम क्या बोलते हैं इसको?
कोलम कोलम.
नहीं नहीं, ये अभी हाथ में पकड़े हो.
कोलंबा.
कोलंबा चचा, ठीक है.
हाँ हाँ.
बहुत धूप है, क्या कितना गर्म हो गया देखो गाईज. दुपारचे किती वाजले ते मला माहित नाही, आता घड्याळ पण नाही लावलं मी. आणि या आता भाई सावली आली, बोललं तर भाई पटकन सावली आली. <laughs> ओ भाई, हा तर एवढ्या उन्हामध्ये देखील आपले कामगार काम करत आहेत, परंतु त्यांची देखील काहीतरी मजबुरी असेल आणि त्यांच्यामुळेच हा घर आपला जो बनतोय. त्या या सर्व कामगारांचे आपण खूप खूप आभारी आहे. आता सिमेंटची गोणी आलेली आहे इकडे बघा शेट. आणि मी आता आलोय जांभळं खाण्यासाठी आमच्या शेतावरती. इकडे बघा पूर्ण झाडांमध्ये आता जांभळं खाणार होतो मी, जांभळांची टेस्ट.
बेकार. ए मार ना.
गाईज मी आता आलोय घरी आणि घरी आल्यानंतर मस्त फ्रेश झालोय. आणि आता मी खायला घेतलंय तिथे कलिंगड आणि पपिता, अं, दोन फ्रुट्स घेतलेत खायला. आणि इकडे कोणीतरी आहे ना, मे बी कोणतरी पाहुणा आला होता, त्यांनी अ, प्रशांत कॉर्नरची मिठाई आणली आहे, प्रीमियम काजू कत्ती. काजू कत्ती हा, तुम्हाला वाटेल काजू कत काजू कतली हे नाव बघा ना, काजू कतली, आणि आपण बोलतो काजू कतरी. हा नारळ पाणी देखील आणलाय. काजू कतलीची होते ग्रँड ओपनिंग. हे बघा एकदम ना हम्म. एक पलवली गायब. नियोजन सगळा
थोडा बाकी.
थोडा नियोजन बाकी आहे. काय इस बात पर काजू कतरी मुंह मिठा कर लो. हा काय
नाही
ड्रेस असेल घे का.
हा ती बघल जाऊ बघल तिने घाल
गाईज आरतीने इकडे पार्सल मागवलाय फ्लिपकार्ट वरून. काय आलं बाबू? गाईज हे प्रेम बघा. आणि आरतीची चालू आहे इथं मेहंदी. म्हणा दे ना, नको खा.
नावली डागरं आणली.
काय रे, कशाला ती डकरा?
हा ती दुसरी पिशवी त्यावडी त्या डागरांवरीच बांधणार बरोबर शाल आता व आता कधी याची शाल.
अरे बघा हे फायदे असतात गावाकडे राहण्याचे. आता बिल्डिंग मध्ये आहोत ना
आता याचा याचा केशील मला सांग काय करायचा तुला की की के केशील याचा कांजी
गाईज, कायराने जे दगड आणलेत ना इथं वरती दगड भेटत नाही, सो त्यामुळे ती खूप जास्त रडत होती. आता मगाशी तुम्ही बघितलं मागे सीन मध्ये ती रडत होती, ती ह्याच कारणामुळे रडत होती का तिला दगड पाहिजे होती. आणि आता तिने खाली जाऊन एवढी सारी दगड आणलेत. खुश आता?
काला माहिती काला आणली त्या काला
हा प्रोटेक्शन बघा दगडांना कायराने दिलंय, कारण तिचा डोन शिवांश आलाय, शिवांश तिची दगड पळवल, त्यामुळे तिने प्रो- काय करू माहितीये काय, याच्यात आहे ना डगरे टाकू आणि काय माऊला सांगू आम्ही अं, हे आणले चॉकलेट. हा
ना तुझी नवऱ्याने पण तुला खायला आणली.
हा चॉकलेट आणले बरं याच्यात टाक. हा ओके डन, चला पॅक चला. हे काय रा काय रा पकडा, चला चला माऊचे माऊ तिकडे तिकडे माऊ नानी सांगते ते. आज आहे मदर्स डे. मम्मी मदर्स डेच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आ आईचा दिवस आहे म्हणजे मदर्स डे.
म्हणजे बड्डेचा नाही
हा बड्डे ना आहे, बड्डे तुझा एक मेला असतो समजला. आज मदर्स डे, सर्वांनी आपापल्या आईचा फोटो स्टेटसला ठेवले, म्हणजे किती जीव आहे ते बघतात.
तू नेऊन ठेवलं कुठे जा
मग मी पण ठेवले बघायचं, आपली व्हिडिओ ठेवली. Two three three
तुमच्या पप्पाला सांग मस्त कॉमेडी झाली.
one two three start. कोण जिंकेल कोण जिंकेल काहीच, कोण जिंकणार? चला बरोबरी झालेले. तिकडे सर्व डान्सर आलेले आहेत आणि इकडे यांची डान्सची चालू आहे प्रॅक्टिस. इकडे कल बताएंगे आपको. Okay that is dance set करतात या सर्व कलाकार आणि प्रॅक्टिसला थोडा वेळ जाणार आहे, फक्त त्यांच्याकडे एकच दिवस बाकी आहे. वाह
मला नाही.
करत आहो शिकाल जमेल. आलो आलो, कीप फाईट. इकडे मागे डेकोरेशन रेडी झालंय आणि आरती देखील रेडी झाली आणि कायराने आणले झुंबू चिक्कू लाईट आणि इकडे दीदीकडे आहेत फुलं.
इकडे आहेत फुलं.
आणि आता आम्ही करणार आहोत फोटोशूट. काय बोलते मम्मी?
आता तुम्ही गेस करू शकता.
आता तुम्ही केलं तर मी बघता हो.
गेस गेस करा काय आहे आणि उद्याचा ब्लॉग मध्ये रिव्हील देखील करणार आहोत आपण की कोणता कार्यक्रम आहे ते.
आता तुम्ही गेस
वा, गुलाब का फूल तोड दिया.
कमेंट कमेंट करून सांगा. जर तुम्हाला समजलं असेल तर प्लीज कमेंट मध्ये सांगा.
येस, चला आता करूयात आपण फोटोशूट. करायचा
ना आता मगाशी
मी.
काय?
Happy mother's day.
Happy.
तर गाईज, आता वाजलाय रात्रीचा एक आणि मी आता आलोय रूममध्ये झोपण्यासाठी, कारण खूप जास्त उशीर झालाय आणि अजून मला हा व्लॉग एडिट सुद्धा करायचा आहे. सो त्यामुळे मंडळी आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. आजच्या व्लॉगमध्ये खूप जास्त भारी इंटरेस्टिंग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आपण रिव्हील करणार आहोत की आपला मंगळवारी काय आहे. आणि व्लॉग बघून तर तुम्हाला समजलंच असेल, परंतु उद्याच्या व्लॉगमध्ये आपण ते रिव्हील करणार आहोत. सो उद्याचा व्लॉग देखील बघायला विसरू नका. तर मंडळी आजचा जो व्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटू गाईज अशाच नवीन नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you, take care, bye bye.
ठेवजा ना.
Chocolate आणले
पायल माझं देणार आहे, पण म- तो भेटेल कधी?
जा माऊला देस बरं जा.
तिला लटकन हॅवी सांगला ना.